लिफ्ट मागितली, बाईकवरून पुढे निघाले, पुढे घात झाला. पुणे सोलापूर महामार्गावर सोरतापवाडी तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीत डंपर व बाईक यांच्यात झालेल्या अपघातात एका माजी मुख्याध्यापकाचा जागीच मृत्यू झालाय. श्रेयाश प्लिरा नर्सरी समोर काल दुपारी सव्वा तीन वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. खंबेश्वर शिक्षण संस्था खामगाव तालुका दौंड येथील माजी मुख्याध्यापक संजीव धर्माजी नेवसे, वयवर्ष एकोणसाठ, राहणार प्लॅट नंबर सी दोन, लक्ष्मी विहार सोसायटी, हडपसर असं अपघातात मृत्यू झालेल्या मुख्याध्यापकाचं नाव आहे. हा अपघात एवढा भीषण होता की पाठीमागील भरधाव डंपर त्यांच्या अंगावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उरळी कांचन इथं एक पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रम झाल्यानंतर नेवसे यांना शिक्षकांनी एलाइट चौकात सोडलं. यावेळी नेवसे यांनी हडपसरकडे जाणाऱ्या एका बाईकला लिफ्ट मागितली व दोघेजण उरळी कांचन येथून हडपसरकडे बाईकवर निघाले. सोरतापवाडी येथील श्रेयश प्लिरा नर्सरी समोर आले असता त्यांच्या संपलेल्या एका चारचाकी गाडीनं अचानक ब्रेक दाबला व पाठीमागे बसलेले नेवसे हे महामार्गावर खाली पडले. त्याचवेळी पाठीमागून आलेला डंपर त्यांच्या डोक्यावरून गेला. या घटनेत त्यांचा जागीच मृत्यू झाला.